सर्वांना सस्नेह नमस्कार. गझल मना मनातली ह्या फेसबुक पेजवर आपण नेहमीच ग दर्जेदार गझला वाचत आलो आहोत. दिग्गज गझलकारांच्या अर्थगर्भ गझलांच्या व्हिडिओचा आनंदही गेले काही दिवस आपण या पेजवर घेत आहोत. हे व्हिडिओ यूट्यूब चॅनल, इन्स्टा या ठिकाणी आपल्याला पाहायला, ऐकायला मिळत आहेत. गझल प्रचार आणि प्रसारासाठी कवी कुमार आणि गझल मना मनातली ही टीम सातत्याने कार्यरत आहे. त्यासाठी मी त्यांचे मनापासून अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते. तसेच या गझल मना मनातली या पेजवर माझ्या गझलेचा व्हिडिओ सादर करण्याची संधी मला दिल्याबद्दल मी डॉक्टर स्नेहल कुलकर्णी, कवी कुमार आणि त्यांच्या टीमचे मनापासून आभार मानते आणि माझी गझल सादर करते. गझलेचा मतला असा आहे. प्रेयसी झाले तरी वेडेपणा करणार नाही, दे मला आणून तारे आजही म्हणणार नाही. प्रेयसी झाले तरी वेडेपणा करणार नाही, दे मला आणून तारे आजही म्हणणार नाही. आणि आणखी खात्री स्वतःची बाळगू शकणार नाही, आणखी खात्री स्वतःची बाळगू शकणार नाही. घालवू शकते व्यसन मी पण सवय सुटणार नाही. आणखी खात्री स्वतःची बाळगू शकणार नाही, घालवू शकते व्यसन मी पण सवय सुटणार नाही. आणि कोणता थांबा पुढे येईल हे माहीत नाही, कोणता थांबा पुढे येईल हे माहीत नाही. एवढे सांगेन नक्की वाट मी चुकणार नाही, एवढे सांगेन नक्की वाट मी चुकणार नाही. <clears throat> पुढचा शेर बघा. भूमिका सच्चेपणाच्या एवढ्या बदलू कशाला, भूमिका सच्चेपणाच्या एवढ्या बदलू कशाला, श्लोक ओव्या सुक्त यांची शायरी बनणार नाही. भूमिका सच्चेपणाच्या एवढ्या बदलू कशाला, श्लोक ओव्या सुक्त यांची शायरी बनणार नाही. आणि रुक्मिणी सोबत सुखाच्या पोटभर मारेन गप्पा, रुक्मिणी सोबत सुखाच्या पोटभर मारेन गप्पा, विठ्ठलाच्या पायरीवर गप्प मी बसणार नाही, विठ्ठलाच्या पायरीवर गप्प मी बसणार नाही. आणि पुढचा शेर बघा. देव बसवा फूल उधळा नाचवा घोडे हवे तर, देव बसवा फूल उधळा नाचवा घोडे हवे तर, आणल्याखेरीज भोई पालखी उठणार नाही. आणल्याखेरीज भोई पालखी उठणार नाही. आणि गझलेचा मक्ता असा आहे, शेवटी तुमच्याप्रमाणे श्वास होईल जड तिचाही. शेवटी तुमच्याप्रमाणे श्वास होईल जड तिचाही, काळ घेईल काळजी पण पण दिशा जगणार नाही. काळ घेईल काळजी पण पण दिशा जगणार नाही. शेवटी तुमच्याप्रमाणे श्वास होईल जड तिचाही, काळ घेईल काळजी पण पण दिशा जगणार नाही. प्रेयसी झाले तरी वेडेपणा करणार नाही, दे मला आणून तारे आजही म्हणणार नाही. दे मला आणून तारे आजही म्हणणार नाही. धन्यवाद.